नमस्कार मित्र हो, मी सुचित काशीराम लाकडे, विषय विशेषज्ञ, उद्यानविद्या, कृषी विज्ञान केंद्र, सोनापूर, गडचिरोली इथे कार्यरत आहे. मित्र हो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये ज्या नैसर्गिक रानभाज्या आहेत ह्या उपलब्ध होत असतात आणि खास करून ह्या रानभाज्या जुलै ते सप्टेंबर महिन्यापर्यंत उपलब्ध होत असतात. तर आज आपण इथे बघूया की कोणकोणत्या रानभाज्या आपल्याकडे उपलब्ध होतात. सर्वप्रथम आपण बघूया आपल्याकडे मशरूम, ज्याला आपण गावरान भाषेमध्ये बांबू सात्या म्हणतो. ही जी रानभाजी आहे ही आपल्याकडे जुलै ते ऑगस्ट ह्या महिन्यामध्ये उपलब्ध होत असते, जी कॅल्शियम आणि फॉस्फरसची उत्तम स्रोत आहे आणि मधुमेहींकरता हे एक उत्तम अशी रानभाजी आहे आणि ही वजन कमी करण्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे. यानंतर टट्टू शेंग आणि टट्टूची फुले. टट्टूची शेंग जी आहे ही जनरली जुलै ते सप्टेंबर ह्या दरम्यान आपल्याला उपलब्ध होत असते आणि त्याला सुरुवातीला फुलं येत असतात. तर हे शेंगा ह्या दोन्ही आणि टट्टूची जी शेंग आहे त्याचे आपण बारीक बारीक जर आपण उत्तम प्रकारचं लोणचंसुद्धा तयार करू शकतो. म्हणजे असं हे एक बहुउपयोगी अशी एक रानभाजी आहे, ज्याच्यामध्ये आपण फुलांचा आणि शेंगा या दोन्हीही जे याचे पार्ट्स आहेत या दोन्ही पार्ट्सपासून आपण याचा उपयोग हा करू शकतो. आता टट्टूची जी शेंग आहे ही प्रामुख्याने गडचिरोली जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. यानंतरचं जी रानभाजी आहे ही मटारू कंद आहेत. हे मटारू कंद जनरली गडचिरोली जिल्ह्यामध्ये ऑक्टोबर ते नोव्हेंबर या महिन्यामध्ये उपलब्ध होत असते. मटारूचे कंद हे खनिजे आणि तंतुमय पदार्थांनी परिपूर्ण असतात. यामध्ये स्निग्धमय पदार्थ मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि पोटाशी संबंधित जे आजार असेल म्हणजे अपचन असेल तर ह्या आजारांवर ही भाजी महत्त्वाची ठरते. यानंतरची जी रानभाजी आहे ती बांबू कोंब किंवा ज्याला स्थानिक भाषेमध्ये वास्तेसुद्धा म्हणतात. हे बांबूचे कोंब किंवा वास्ते आपल्या भागामध्ये जून ते ऑगस्टमध्ये उपलब्ध होतात. यामध्ये व्हिटॅमिन बी मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असते, तसेच खनिजांचे सुद्धा हे उत्तम स्रोत आहेत आणि या रानभाजीपासून वडे, भाजी, लोणचे इत्यादी भाज्या तयार करता येतात. यानंतरचं महत्त्वाचं एक महत्त्वाचं रानभाजी आहे सुरण. सुरण हे एक उत्तम अशी रानभाजी असून याच्यामध्ये व्हिटॅमिन बी फार मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असते. त्याचप्रमाणे प्रोटीन आणि फॅटचं हे उत्तम स्रोत आहे आणि उदर रोगांमध्ये खास करून ही जे रानभाजी आहे ही उपयुक्त आहे. सुरणापासून आपण उत्तम प्रकारची रस्स्याची भाजी किंवा मोकळी भाजीसुद्धा आपण तयारी करू शकतो.
यानंतरचं जी आणखी एक महत्त्वाची रानभाजी आहे ती म्हणजे अडूकंद आणि अडूची पाने. ही अडूचे कंद आणि अडूचे पाने हे वर्षभर आपल्याला उपलब्ध होऊ शकतात. याच्यामध्ये प्रथिनांचं जे प्रमाण आहे ते 6.7% आहे. यानंतरची जी महत्त्वाची एक रानभाजी आहे ती हरदोली कंद. या हरदोली कंदांपासून आपण त्याची सुकी भाजी आणि तयार करू शकतो. यामध्ये तंतुमय पदार्थ मोठ्या प्रमाणामध्ये असतात आणि हरदोलीची जी भाजी आहे ही वर्षभर आपल्याला उपलब्ध होत असते आणि प्रथिनं याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. यानंतर हरदोलीचे पानंसुद्धा आपण ह्या पानांपासूनसुद्धा भजे असेल, चिला असेल इत्यादी पदार्थ तयार करू शकतो. आणि उदररोगांमध्ये याचा जो फायदा आहे हा उदररोगांमध्ये होतो. जर अपचनाशी संबंधित काही जर अडचणी असतील तर त्या अडचणींवर आपल्याला हरदोलीच्या पानांच्या माध्यमातून आपल्याला मात करता येऊ शकते. यानंतरची आणखी एक महत्त्वाची रानभाजी आहे अरसफरी. या अरसफरीमध्ये जीवनसत्व अ आणि जीवनसत्व क मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असतात आणि ही भाजीसुद्धा आपल्याला ही एक वेलवर्गीय भाजी असल्यामुळे याचे जे वेल आहेत हे वर्षभर आपल्याला उपलब्ध असतात. फक्त याची जी कोवळी पाने आहेत ती आपल्याला तोडून घ्यायची आहेत आणि तोडल्यानंतर जसं आपण चवळीची भाजी करतो त्याचप्रमाणे आपण चवळीची मोकळी भाजी यापासून तयार करू शकतो. त्यानंतर आणखी एक सर्वसामान्यपणे सर्वत्र आढळणारा जो तरोटा आहे, तसं तर हे एक कचरा मानला जातो याला, पण जर आपण रानातून याची कोवळी पाने जर आपण आणली, जे की जून ते सप्टेंबर ह्या महिन्यामध्ये उपलब्ध होत असतात, ही अतिशय पाचक आणि मधुमेह जे रोगी आहेत किंवा थायरॉईडचा ज्यांना त्रास आहे अशा आजारांमध्ये ही फार उपयोगी अशी आहे. याच्यामध्ये कॅल्शियम मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. त्याच्यानंतर आणखी एक महत्त्वाचं रानभाजी म्हणजे तांदूळजा. या तांदूळजामध्ये सुद्धा व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असते. तसेच प्रथिनांमध्ये कॅल्शियम असेल, फॉस्फरस असेल, आयरन मोठ्या प्रमाणामध्ये असते. आणि ही भाजी आपण मोकळी, जसं तरोट्यामध्ये आपण सांगितलेलं आहे, तर तरोट्याप्रमाणेच आपण या भाजीचासुद्धा वापर करू शकतो. यानंतरचं आणखी एक महत्त्वाची भाजी म्हणजे शेरडिरे. हे एकसुद्धा जीवनसत्व अ आणि कचं उत्तम स्रोत आहे. याचेसुद्धा आपण मोकळी भाजी कांद्यामध्ये वगैरे रेसिपी याची कांद्यामध्ये आपण भाजी तयार करू शकतो. याच्यानंतर आणखी एक जे भाजी आहे गुडरी भाजी, ही सुद्धा भाजी जी आहे याच्यामध्ये सुद्धा जीवनसत्व अ, जीवनसत्व क, जीवनसत्व ड मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध असतात. आणि ही भाजी सुद्धा आपण मोकळी चांगल्या प्रकारे तयार करून याचासुद्धा आपण नियमित सेवन करू शकतो. ही सुद्धा भाजी आपल्याला पावसाळ्यामध्ये उपलब्ध होत असते. तर पावसाळ्यामध्ये या भाजीचा आपण जास्तीत जास्त वापर करू शकतो आपल्या आहारामध्ये. त्यानंतर आणखी एक शेतशिवारामध्ये जी एक रानभाजी म्हणून उदयास आलेली आहे पातूर भाजी. ही पातूर भाजीसुद्धा व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सीचं उत्तम स्रोत आहे. त्याच्यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस आणि आयरन हे खनिज द्रव्यसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत. हे डोळ्यांकरता उपयुक्त भाजी आहे. ही सुद्धा आपण मोकळी भाजी आपण तयार करतो. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचं रानभाजी आहे धानभाजी. ही जनरली जे दरीखोऱ्यातली जी जागा आहे त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होत असते आणि डाळवर्गीय जी वरण ज्याला म्हणतो आपण, वरण तयार करताना ही भाजी आपण वापरू शकतो. त्यानंतर अतिशय पौष्टिक आणि महत्त्वाची रान जी ह्या पूर्व विदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे. याशिवाय अळूची जी पानं आहेत, अळूची पानाच्या आपण अळूवडी जी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रामध्ये फेमस आहे, जी अळूचे जे कंद आहे त्यापासून आपण भाजी तयार करतो आणि अळूची जी पानं आहेत त्यापासून आपण अळूवडी तयार करतो. तर अशी एक बहुउपयोगी अळूवडीसुद्धा आहे. त्यानंतर करटोलीची फळं, ही फळे पूर्व विदर्भात सर्वदूर पाहायला मिळतात आणि शक्यतोवर याची उपलब्धता जून ते सप्टेंबर महिन्यामध्ये आपल्याकडे होत असते. व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सीचं एक उत्तम स्रोत आहे आणि मधुमेह रोगींमध्येही फायदेशीर आहे. तसेच डोळ्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा हे जी भाजी आहे ती उत्तम आहे. त्यानंतर खापरखुटीची भाजी, ही खापरखुटीची भाजीसुद्धा एक पालेभाजी आहे ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए आणि व्हिटॅमिन सी मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. खनिजसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहेत. तंतुमय पदार्थांनीसुद्धा ही भाजी परिपूर्ण आहे आणि मोकळी भाजी करण्यासाठी आपण याचा जनरली उपयोग करतो. तर अशी एक हे सुद्धा एक उत्तम रानभाजी आहे. त्यानंतर केना. केना हे जनरली आपल्याकडे जुलै ते सप्टेंबर महिन्यामध्ये उपलब्ध होत असते. व्हिटॅमिन एचं उत्तम स्रोत आहे. याशिवाय कॅल्शियम, फॉस्फरस हे खनिजेसुद्धा याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. फायबरचं एक उत्तम स्रोत आहे आणि शक्यतो रथांधळेपणा असेल, डोकेदुखी असेल, हाडे व दातांना मजबूती देण्याकरता याचा उपयोग होत असतो. त्याच्यानंतर आणखी एक महत्त्वाचं रानभाजी म्हणजे आंबाडी. आंबाडी हे एक व्हिटॅमिन सीचं उत्तम स्रोत आहे. याशिवाय जर पालेभाजी जर आपण याची खाल्ली तर व्हिटॅमिन एचंसुद्धा हे एक चांगलं उत्तम स्रोत आहे. याच्यामध्ये सुद्धा आयरन मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध आहे आणि याची भाजी आणि बरेच ठिकाणी भाकरीमध्ये सुद्धा याचा वापर केला जातो. आणि सरते शेवटी कुडाशेंग, हे कुड्याच्या फुलापासून तयार झालेली कुडाशेंग असते. कुड्याचं फूल जनरली एप्रिल मे महिन्यामध्ये आपल्या जंगलांमध्ये पाहावयास मिळतो आणि जवळपास ऑगस्ट महिन्यामध्ये ही शेंग त्या फुलापासून तयार होत असते आणि व्हिटॅमिन बीचे एक उत्तम स्रोत आहे. याशिवाय जे पोटामध्ये कृमी होतात त्या कृमीनाशक म्हणून सुद्धा या भाजीचा मोठ्या प्रमाणामध्ये उपयोग केला जातो. धन्यवाद.